डोक्यावरती कर्ज असतं तशाच प्रकारचं कर्ज ज्यांच्या डोक्यावरती होतं आणि कर्ज फिटत नाही म्हणून एक विचार आला होता डोक्यामध्ये की आत्महत्या करूया का. आणि अशाच वेळेला देवदूत म्हणून त्यांचे पण अपलाईन त्यांच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की फक्त त्याच निर्णयाला थोडासा पुढे ढकला, विलंबाने घ्या, एक वर्षाच्या नंतर तो आत्महत्येचा निर्णय घ्या, पण एक वर्षाच्या नंतर घ्या, पण माझ्या बरोबर एक वर्ष द्या. आणि अशा अवस्थेमध्ये त्यांनी ह्या व्यवसायाला सुरुवात केली आणि व्यवसायाला सुरुवात केल्याच्या नंतर या व्यवसायाची ताकद काय बघा मित्रांनो, आज त्यांचा उत्पन्न प्रत्येक दिवसाचा तीन लाख रुपये आहे, महिन्याचा नव्वद लाख रुपये आहे. आपल्या भारतामध्ये नेटवर्ककडे अशी गाडीच नाही जी गाडी एक करोड बावन्न लाखाची गाडी वापरतात, तिचं नाव आहे पोर्शे गाडी. असे भारतातले पहिले डायमंड, पहिले रॉयल डायमंड, पहिले क्राऊन डायमंड राजेशजी यादव सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर आजच्या मीटिंगचं अतिशय चांगल्या प्रकारचं सूत्रसंचालन करतायत, तुमच्या आणि आमच्यामध्ये दुवा साधण्याचं काम करतायत, असे रणवरे सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. प्लान, ज्या प्लानने आहे ना की आपल्या भारतामध्ये सामान्य माणसाला सामर्थ्यवान बनण्याचं एक साधन म्हणून हे प्लान आहे. प्लान सांगताना माणूस बेंबीच्या देठापासून सांगतो, हृदयापासून सांगतो, पण बघताना माणसाने जर डोळसपणे जर बघितलं तर त्यांची दूरदृष्टी बदलते आणि ते याच्यामध्ये येतात. जबरदस्त प्रकारचा ज्यांनी प्लान सांगितला असे संतोष पवार सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी आजपर्यंत आपण पाहिलेल्या ज्या गोष्टी नाही आहेत ना त्यांच्यावरती अजून सुद्धा आपण विश्वास ठेवतो, परंतु जे आपल्याला डोळ्याने दिसतंय आणि कानाने ऐकतोय, एक सामान्य व्यक्ती या व्यवसायामध्ये येण्याच्या अगोदर काय होती आणि या व्यवसायामध्ये आल्याच्या नंतर काय बदल झाला, आज त्यांची एकदम सामान्यातली सामान्य परिस्थिती असताना व्यक्ती आज इथे एन टी सी होतात आणि स्वतःचं घर, घर ज्याला म्हणत नाही ज्याला बंगला म्हटलं जातं, आणि त्या बंगल्याच्या समोर ज्यांनी गाडी उभी केली आणि प्रत्येक माणसाला सांगतात की या आमची परिस्थिती बदलली, तुमची सुद्धा परिस्थिती याच्यामध्ये बदलेल, असे N T C leader Sunil Gulbach आहेत. आरटीसी म्हणजे रिजनल टीम कोऑर्डिनेटर, जबरदस्त प्रकारचे. कारण आता आहे ना की जेव्हा जेव्हा आम्ही आरटीसी ला होतो त्यावेळेला आम्हाला एनटीसी चे डोहाळे लागायचे, कारण आरटीसी मध्ये गेल्याच्या नंतर किमान एक लाखाचा इन्कम असतो, परंतु ज्या वेळेला एनटीसी ला जातो ना त्यावेळेला किमान दोन लाखाचे दोन लाखावरती पाच शून्य येतात, म्हणजे दोन लाख, आणि ह्याचे डोहाळे निश्चितपणे लागलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये आहे ना ते दिसायला लागलेले आहेत. असे जबरदस्त आरटीसी लीडर रामन तावरे सर आणि आटोळे सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
त्याचबरोबर double I T R T C नियम सर्वांना सारखाच आहे, कारण शिस्तीने राष्ट्र मोठं होतं आणि म्हणून हा बारामतीतला नियम मला खूप आवडला, कारण ज्यांच्या हा ज्यांच्या ह्याच्यावरती ब्लेझर त्यांनी या ठिकाणी टॉप करायचं, कारण भारतातली एक नंबरची इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीमधली एक नंबरची कंपनी आहे, मग माणूस सुद्धा इथं एक नंबरने आला पाहिजे, कारण हा आपला प्रोफेशन आहे आणि प्रोफेशन हा ब्लेझर वरती दिसून येतो.
Yes.
आणि म्हणून आहे ना की इथे एक नियम आहे आणि तो नियम सगळ्यांच्यासाठी आहे. आशा मॅडमला तुम्हाला ऐकायला मिळालं असतं, अनफॉर्च्युनेटली आशा मॅडमला वाटलं की गाडीमध्ये ब्लेझर ठेवलाय आणि इथं आल्याच्या नंतर लक्षात आलं की ब्लेझरच विसरलाय, म्हणून सन्मान घेऊन मॅडम बसलेले आहे, कारण नियम सगळ्यांना सारखा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मॅडमसाठी. त्या मॅडमसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. All N T C, all Z T C, all D T C, all I all A T C, T C, T सीच्या उंबरठ्यावरती असणारे माझे सर्व डिस्ट्रीब्युटर्स आणि नव्यानेच हा कोणता बिझनेस आहे, एक चार पाच वर्षाच्या मध्ये चार पाच वर्षामध्ये आर्थिक परिवर्तन पण करतोय, बौद्धिक परिवर्तन पण करतोय आणि सामाजिक परिवर्तन पण करतोय. नेमकं हा बिझनेस काय आहे हे बघायला आलेल्या माझ्या सर्व मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ह्यांच्यासारखीच माझी सुद्धा परिस्थिती होती, कारण आहे ना की मला माहिती होतं की शिक्षणाशिवाय प्रगती नाही, कारण शिक्षण जोपर्यंत घेत नाही ना तोपर्यंत आपलं ज्ञान वाढणार नाही आणि ज्ञान वाढत नाही तोपर्यंत आपल्याकडे संपत्ती येणार नाही. आणि म्हणून आहे ना ह्या शिक्षणाचा ध्यास घेतला होता आणि म्हणून मी ग्रॅज्युएट झालो बीकॉम साईडने, कॉमर्स साईडने ग्रॅज्युएट झालो. आणि ग्रॅज्युएट झाल्याच्या नंतर आहे ना माझ्या एक लक्षात आलं की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, कॉमर्स का घ्यायचं, कारण नोकरीतून आपलं करिअर होणार नाही, आपल्याला बिझनेस करावा लागेल आणि बिझनेससाठी कॉमर्स बरं पडेल, म्हणून बीकॉम झालो. आणि बीकॉम झाल्याच्या नंतर माझ्या एक लक्षात आलं, तेव्हा मला लक्षात आलं की कुठलाही बिझनेस करण्यासाठी मोठं भांडवल लागतं आणि कमी मार्जिन मिळतो आणि बिन भांडवली धंदा मग आता करायचा काय. आणि म्हणून त्याच्यासाठी आहे ना की बीकॉमच्या नंतर आहे ना की माझ्या एक लक्षात आलं, सेल टॅक्स आणि इन्कम टॅक्स कन्सल्टंट म्हणून आपण कन्सल्टंट म्हणून आपण काम करूया. आणि त्याच्यानंतर मी दोन डिग्री घेतले की income tax consultant आणि सेल टॅक्स कन्सल्टंट म्हणून कामाला सुरुवात केली. आणि ते डिग्री झाल्याच्या नंतर कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केल्याच्या नंतर मी ज्या ज्या वेळेला इन्कम टॅक्स ऑफिसरकडे आणि सेल टॅक्स ऑफिसरकडे सहाय्य घ्यायला जायचो, दोन दोन तास मला बाहेर वेटिंगला उभा करत ठेवायचे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर त्यांचा तो रुबाब पाहिल्याच्या नंतर मला असं वाटायला लागलं की अरे अशा प्रकारचं जर ऑफिसर झालं तर कसं होईल.
क्या बात.
त्यावेळेला मला वाटायला लागलं की असं ऑफिसर व्हायला पाहिजे आणि म्हणून मग म्हटलं की ऑफिसर कसं बनता येईल. आणि मग तेव्हा लक्षात आलं की त्याचा त्याला एमपीएससीचा अभ्यास करावा लागतो. मग एमपीएससीचा अभ्यास चालू झाला आणि एमपीएससीचा अभ्यास चालू झाल्याच्या नंतर दोन एमपीएससीच्या प्रिलिम पास झालो आणि त्या ठिकाणी कर्णिक नावाचा आर्थिक घोटाळा झाला. तीन वर्षे परीक्षा लांबली गेली. स्वप्न धुळीस मिळालं. घरच्यांनी सांगितलं आता अभ्यास बंद, आता कामाला लागा.
आणि कामाला गेलो एका hundred percent export oriented युनिटमध्ये आहे ना की अकाउंट ऑफिसर म्हणून जॉबला होतो आणि जॉब करता करता आहे ना इन्कम टॅक्स आणि सेल टॅक्स कन्सल्टंट म्हणून काम करत होतो. आणि त्याच दरम्यान माझे प्रिय मित्र, लहानपणापासून आम्ही एकत्रितरित्या काम करत होतो, एकत्रितरित्या वाढलो. आणि ते आहे ना की त्याच दरम्यान आहे ना की मला सांगायचं की विजय सर, एक जबरदस्त प्रकारची इंडस्ट्री आहे की जी सामान्य माणसाची जी अपूर्ण राहिलेली स्वप्न आहेत ना पूर्ण करायला आता मार्केटमध्ये उभा उतरलेली आहे. या इंडस्ट्रीला आहे ना की भारत सरकारने पूर्णपणे समर्थन दिलंय, सपोर्ट दिलाय आणि ही इंडस्ट्री आहे ना की जबरदस्त प्रकारची आपली स्वप्न पूर्ण करणार आहे. जरा तुमच्याशी चर्चा करायची, परंतु मी माझ्या सिनियर बरोबर येणार आहे, कधी तुमच्याकडे येऊ? त्यावेळेला मी ज्या वेळेला कामावरून सुटायचो, ज्या वेळेला ही कामं करायचं, घरी यायला मला बारा एक वाजायची. आणि अतिशय मागे लागल्यामुळे आहे ना की ते मला नेहमी सांगायचे की कधी येऊ, कधी येऊ, कधी येऊ. आणि मी सांगायचो मला वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही. मित्राच्या नात्याने त्यांनी एकदा सांगितले की अंबानीची अवलाद आहे का, वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही. अरे मित्र बोलतोय, चार पाच वेळेला सांगतोय तरी वेळ नाही, वेळ नाही म्हणून सांगताय, येऊ का नको एवढंच सांगा.
Yes.
आणि माझ्या लक्षात आलं, कारण मित्राची चपराक बसल्यावर माणूस जाग्यावरती येतो. आणि मी सांगितलं या म्हणून. आणि या म्हटल्याच्या नंतर त्यांनी विचारलं की किती वाजता येऊ. त्यावेळेला मी सांगितलं की एकच्या नंतर या कधी पण. तरी त्यांच्या लक्षात आलं की कधीच्या विचारूया. आणि त्यांनी विचारलं कधीच्या, मी म्हटलं रात्रीच्या. रात्रीच्या एकच्या नंतर येण्यासाठी बोलवलं असेल का नाही येण्यासाठी बोलवलं असेल मित्रांनो मला सांगा. कारण रात्रीचे, कारण त्यावेळेला मी ठाण्याला राहत होतो, ठाण्याला साध्या एका कॉम्प्लेक्समध्ये राहत होतो, पण सिक्युरिटी जबरदस्त होते. रात्रीच्या एकच्या नंतर बोलवच्या नंतर पहिलं त्यांना सामना करावा लागेल कुत्र्यांचा, कारण येता येता कुत्रे त्रास देणार त्यांना.
Yes.
आल्याच्या नंतर पहिला वॉचमॅन बोलणार कुठे चालला एवढ्या रात्री, काय काम आहे, तिथूनच गेली तर गेली माघारी. परंतु ते ह्या सगळ्या अडचणीतून रात्रीच्या दोन वाजता माझी बेल वाजवली, टिंग टॉंग. आणि ज्या वेळेला दरवाजा उघडला त्यावेळेला बघतोय तर साक्षात पंढरीनाथ चव्हाण सर आणि संजय वाबळे सर. आता जा पण म्हणता येणार नाही कारण बोलवलंय मीच. आणि ज्या वेळेला ते दरवाजामध्ये उभे होते ना त्यावेळेलाच मी निश्चय केला, जर खरोखर इंडस्ट्री चांगली असेल ना आणि खरोखर जर बिझनेस चांगला जर असेल ना तर काम करायचं तर अशाच लीडर बरोबर काम करायचं, ज्यांना रात्रीची तमा नाही, ज्यांना उन्हाची तमा नाही, ज्यांना पावसाची तमा नाही.
Yes.
रात्रीच्या दोन वाजता जर हे जर आपल्या बिझनेसच्या प्रती जर एवढं जर वाहून जर घेत असतील ना तर काम करायचं तर असल्याच लीडरांच्या बरोबर काम करायचं. आणि मित्रांनो प्लान ऐकला, प्लान ऐकत असताना आहे ना की मी माझी स्टोरी त्यांना सांगितली आणि स्टोरी सांगितल्याच्या नंतर आहे ना ते म्हटले सर तुम्ही एमपीएससीचा पण अभ्यास केला? हो म्हटलं सर, एमपीएससीचा अभ्यास दोन प्रिलिम पास झालो. म्हटले तुम्हाला एक प्रश्न विचारतो की शासकीय आणि प्रशासकीय प्रशासकीय सेवेमध्ये सगळ्यात जास्ती पगार कोणाला हो सर? मी म्हटलं राष्ट्रपतीला. किती? म्हटले पाच लाख. राष्ट्रपती देशात किती असतात?
एकच असतो आणि एकालाच किती आहे?
पाच लाख.
पाच लाख रुपये. म्हटले सर मी तुम्ही तुमच्याकडे येण्याच्या अगोदर मी फक्त चार वर्ष ह्या व्यवसायाला सुरुवात केली. किती वर्ष?
चार.
चार वर्ष सुरुवात केली. आणि माझं शिक्षण कारण आहे ना की आत्ताच आपला आपला आप्पासाहेब पवार सभागृहामध्ये मीटिंग झाली, ती मीटिंग तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिली, ज्यांच्या अंतर्गत सगळा सभागृह भरला होता ना ते म्हणजे संजय वाबळे सर. आणि तिथे आहे ना की आंबोरे सरांनी त्यांची डिग्री सांगितली होती. आठवती का तुम्हाला डिग्री सांगितली होती? एल एल एम पी म्हणजे लटकत लटकट मॅट्रिक पास. कुठली डिग्री सांगितली होती? L L M P.
L M P.
आणि त्यांनी सांगितले की माझी डिग्री बघा सर. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून मी सुरुवात केली. माझा गतकाळ मी तुम्हाला सांगत नाही, पण आत्ताचा प्रेझेंट काळ सांगतो. जो व्यवसाय तुम्हाला रात्रीच्या दोन वाजता सांगायला आलो ना, तो व्यवसाय आज मला प्रत्येक महिन्याला पाच लाख रुपये उत्पन्न देतोय. माझं ग्रॅज्युएशन, माझी I T P S T P, माझं एम पी एस सीचं हे आहे ना की हे सगळं विरघळून गेल्यासारखं वाटलं मला. आणि मग म्हटलं की ह्या व्यवसायामध्ये काहीतरी दम आहे. जेव्हा त्याने मला हा व्यवसाय दाखवला ना, त्याच्यानंतर मी सिरियस झालो आणि माझ्या लक्षात आलं की हे काम करायला पाहिजे. मित्रांनो, एक निर्णय घेतला आणि एक निर्णय घेतला त्यावेळेला सांगितलं की विजय सर, आज तुम्ही ज्या फ्लॅटमध्ये वन बी एच केच्या फ्लॅटमध्ये हा बिझनेस ऐकताय, पण ह्या बिझनेसची ताकद अशी आहे, ह्या इंडस्ट्रीची ताकद आहे, ह्या प्रोडक्टची ताकद अशी आहे, ही मॅनेजमेंट अशी स्किल स्किल मॅनेजमेंट आहे. येणाऱ्या चार ते पाच वर्षामध्ये तुम्ही या घरातून आहे ना चांगल्या तुमच्या स्वप्नाच्या घरामध्ये जाऊ शकता. विश्वास बसत नव्हता, कारण याच्या अगोदर कामं केली होती, याच्या अगोदर भरपूर वेळ दिला होता, पण आतापर्यंत असा बदल झाला नव्हता. वन बी एच केच्या पलीकडे कधी गेलो नव्हतो. पण मित्रांनो, त्या रात्रीच्या राम प्रहारामध्ये त्यांनी जो सांगितलेला जो शब्द होता तो शब्द खरा ठरला. आणि ह्या व्यवसायाची ताकद, त्या मार्गदर्शन, तुमच्या सगळ्या सगळे असे सहकारी आणि ह्याची ताकद म्हणून मुंबईमध्ये लोढामध्ये एक करोड तीस लाखाचा फ्लॅट मी खरेदी केला. ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो ना त्या फ्लॅटची किंमत त्यावेळेला पस्तीस लाख रुपये होती. मी विचार केला की त्याच घरामध्ये इंटिरियर पस्तीस लाखाचं करायचं आणि आज त्याच फ्लॅटची किंमत पावणे दोन करोड आहे. मित्रांनो, अगोदर आहे ना की अगोदर मी व एकच फोर व्हीलर वापरत होतो, पण आता मॅडमला सुद्धा एक फोर व्हीलर आहे, मला सुद्धा एक फोर व्हीलर आहे. ही ताकद ही ताकद ह्या निर्णयामध्ये आहे. फक्त हा निर्णय घेत असताना आहे ना की डोळसपणे हा निर्णय पाहिला पाहिजे.
डोळसपणे ज्याने हा निर्णय पाहिला ना त्यांच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के बदल होतो. बऱ्याच लोकांच्या लोकांच्या मनामध्ये असतं ना की हा बिझनेस असा आहे, चेन आहे, हा जोडण्याचा आहे. मला एक सांगा की जोडणं हा चांगलं काम आहे का तोडणं चांगलं काम आहे?
जोडणं.
आज बघा की डॉक्टर बरेचसे झालेले आहेत. काही डॉक्टर असे आहेत की डायबिटीज स्पेशलिस्ट आहेत, काही डॉक्टर हृदय स्पेशलिस्ट आहेत, काही किडनी स्पेशलिस्ट आहेत. डॉक्टरने सगळ्या शरीराची तोडातोड केलेली आहे, त्याच्यामुळे पेशंट वाढलेत. वाढलेत की नाही पेशंट?
येस.
मला सांगा की जोडण्याचं काम चांगलं आहे का वाईट आहे? एक उदाहरण तुम्हाला सांगतो की एक टेलर होता आणि टेलरच्या मुलाला त्या दिवशी सुट्टी होती आणि सुट्टी होती म्हणून आहे की ती म्हटलं, तो मुलगा म्हटला, पप्पा आज मी तुमच्या बरोबर येणार. आणि तो टेलर आहे ना त्या मुलाला घेऊन गेला आणि मुलाला खेळणी दिली आणि टेलरचं काम चाललं होतं. आणि चालता चालता आहे ना की तो मुलगा आहे ना सातत्याने आपल्या पप्पाकडे बघायचं की पप्पा कसे काम करतायत, कसे काम करतायत. टेलर काय करायचं की कैचीने आहे ना की ते कपडा कापायचा आणि त्याच्यानंतर कपडे पायाखाली कैची ठेवायची. त्याच्यानंतर आहे ना की तो कपडा शिवल्याच्या नंतर आहे ना की त्या सुईला आहे ना की आपल्या टोपीमध्ये ठेवायचा. सातत्याने हे चाललेलं असताना त्याच्यानंतर त्या मुलाला प्रश्न पडतो की पप्पा एक प्रश्न विचारू का तुम्हाला? तो म्हटला की विचार बेटा, काय प्रश्न? मी मगाच्यापासून बघतो आहे की कापल्याच्या नंतर कैची तुम्ही पायाखाली ठेवताय आणि शिवल्याच्या नंतर सुई तुमच्या टोपीला लावताय, असं का करताय? त्यावेळेला त्याने अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तर दिलं, बेटा जो दोन भाग करतोय नाही त्याचं त्याचं स्थान आहे ना की पायाखाली आहे, आणि ज्या दोन भागांना जोडतोय ना त्याचं स्थान डोक्यावरती आहे.
क्या बात.
आज विचार करा की या ठिकाणी आपण कोणाचे कोण कुठले काय या ठिकाणी जोडण्याचं काम चाललंय. जोडणं चांगलं आहे का वाईट आहे? इथला प्रत्येक माणूस म्हणतो की तुमच्या ह्या गरिबीची राख रांगोळी करून टाकायची आपल्याला, या आपल्या बरोबर काम करूया आणि काम करून आहे ना जशी आम्ही श्रीमंती उपभोगतोय. एक काळ होता की त्या काळी आहे ना की आम्ही गरिबी भोगत होतो, आता श्रीमंती उपभोगतोय. आज आमच्यामध्ये परिवर्तन झाले, तुमच्यामध्ये सुद्धा परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. अगोदर आहे ना की हजार रुपये येतील की नाही वाटत नव्हतं, कारण अगोदर आहे ना अपयशी लोकांना आपण अनेक वेळेला भेटत होतो, त्याच्यामुळे ह्या व्यवसायाचा गैरसमज येत होता. परंतु ज्या वेळेला इथे ह्या मीटिंग मध्ये आल्याच्या नंतर आपल्या एक लक्षात येतं की हा व्यवसाय हजार पण देतोय, पन्नास हजार पण देतोय, लाख पण देतोय. इथे आहे ना साधा पती होता येत नव्हतं लोकांना, पण हा व्यवसाय लोकांना करोडपती बनवतोय. जर लोकांच्या आयुष्यामध्ये जर बदल जर होत असेल तर शंभर टक्के आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त मित्रांनो एकच जाता जाता सांगेल की कम्फर्ट झोन मधून आपण बाहेर पडलं पाहिजे. आजपर्यंत जे आपण करत आलोय ते जर इथून पुढे जर आपण जर करायला लागलो तर आतापर्यंत जे भोगलंय ना त्याच्यापेक्षा दहा पटीने आपल्याला भोगावं लागेल. परिवर्तन आपल्याला थोडंसं करावं लागेल. आधुनिक काळ काय सांगतोय आहे, कारण आता आपण बघतोय आहे की कित्येक कित्येक ठिकाणी आहे ना की सगळ्यात किमतीची जागा म्हणजे आहे ना की स्मशानभूमी आहे. मोठी मोठी पाहिलेली स्वप्न आहे ना त्या स्मशानभूमीमध्ये धडाधड जाळली जातात. त्याचं कारण काय आहे, स्वप्न पूर्ण होण्यासाठी आहे ना की तशा दर्जाचा प्लॅटफॉर्म आपल्याला भेटत नाही. ही आहेत ना की ही ब्रह्मांडातली ताकद आहे तुमच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी. या ब्रह्मांडातल्या ताकदीने तुमच्याकडे हा व्यवसाय आणला आहे. या व्यवसायाला जर डोळसपणे जर बघितलं ना तर तुमच्या कुटुंबातला, तुमच्या नातेवाईकातला, तुमच्या पंचक्रोशीतला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती म्हणून तुम्ही असाल एक काळात. आणि हा बदल होणार आहे. तर हा बदल होण्यासाठी आहे ना की निर्णय घेण्याची फार गरज असते. मित्रांनो, एकोणीसशे अकरा साली आहे ना की दादासाहेब फाळके आपल्या मित्रांच्या बरोबर आहे ना की पिक्चर बघायला गेले, चलचित्र बघायला गेले. आणि चलचित्र बघायला गेल्याच्या नंतर आहे ना की सगळे मित्र घरी आले, परंतु दादासाहेब फाळकेंच्या डोक्यामध्ये आलं, हे चित्र बोलतंय कसं, हे चित्र चालतंय कसं, हे चित्र हलतंय कसं, कसं काय होत आहे. त्यांच्या डोक्यामध्ये फक्त एक प्रसंग तो विचार केला की कसं काय असं होत असेल, आणि त्यांच्या डोक्यात आलं की भारतामध्ये आपल्याला सुद्धा अशाच प्रकारचं काहीतरी करायचंय. दादासाहेब फाळके त्या स्वप्नाने वेडे झाले, वेडे पिशे झाले. त्यांचे आई वडील म्हणायला लागले वेडे, सगळे नातेवाईक वेडे म्हणायला लागले सगळे, पण त्यांच्या डोक्यामध्ये फक्त एकच होतं की चलचित्र आपण आपल्या भारतामध्ये चालू करायचं. राजा हरिश्चंद्राची फॅक्टरी पिक्चर बघा, हाय नाही तेवढं सगळं विकून टाकलं, फक्त एक त्यांच्या डोक्यामध्ये पॅशनेट होते, आपल्याला चलचित्र चालू करायचं. आणि एक वेळ आली, त्यांनी लंडनला गेले, बऱ्याचशा बाहेरच्या देशामध्ये गेले, सगळं घाण ठेवलं, सगळं केलं. आणि एक काळ आला की देशामधलं पहिला जर पिक्चर कोणी जर बनवला असेल, चलचित्र जर कोणी बनवलं असेल तर त्यांचं नाव आहे दादासाहेब फाळके. एक प्रसंग, एक निर्णय माणसाला केवढं मोठं करू शकतो. आज बघा की सिनेमा सृष्टीमध्ये, हॉलिवूड असू द्या बॉलिवूड असू द्या, सिनेमा सृष्टीमध्ये आहे ना लाखो लोक करोडो रुपयाची उलाढाल करतायत फक्त एका माणसाच्या विचारामुळे. असाच एक विचार तुमच्या मनाला जर स्पर्श करून जर गेलात ना तर तुमची हीच पिढी काय, इथून पुढच्या कित्येक तरी पिढ्या आहे ना की समाधानाने जगतील, एवढी सामर्थ्य ह्या व्यवसायामध्ये आहे. एक निर्णय जर दादासाहेब फाळकेंना आज जर कुठल्या प्रकारचा पुरस्कार जर द्यायचा असेल हॉलिवूड बॉलिवूडमध्ये तर तो दिला जातो दादासाहेब फाळके पुरस्कार दिला जातो ना. आज फक्त आहे ना की पैसा नाही आला तर नाव आलं, सगळं आलं. मित्रांनो, सामान्य माणसाला बिझनेस करण्यासाठी जिथे असाल, जसं असाल, कितीही शिक्षण जरी असेल, फक्त तुमच्या आतमध्ये जर जिद्द असेल तर शंभर टक्के हा बिझनेस तुमच्यासाठी आहे. फक्त एवढंच आहे, कारण मला अनुभव बराचसा आहे. मला एकच लक्षात आलं, कारण वेळ लावला नाही, कष्ट लावलं नाही आणि थोडा पैसा लावला नाही तर बिझनेस कोणताही होणार नाही. कधी कधी काय होतं की पैसा लावतो माणूस आणि त्याला असं वाटतं की पैसे येतील, येत नाही. कारण आता आता महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी आहे ना की शेअर मार्केटमध्ये, फॉरेक्स मार्केटमध्ये एवढी लोक डुबलेत, एवढी लोक डुबलेत की संसार उद्ध्वस्त झालेत. झालेत की नाही तावरे सर? आज संसार उद्ध्वस्त झाले तर अशा सहजासहजी येणाऱ्या पैशाला बळी पडू नका. कष्टाने कमवलेला जो पैसा असतो ना तो चिरकाळ टिकतो, आणि जे सहजासहजी आलेला असतो ना तो सहजासहजी जातो. आणि जरी नाही गेला तरी पाठीमागे मात्र विपत्ती पाठीमागे काहीतरी आहे ना की चौकशा लावून जातो. म्हणून देशातला सगळ्यात उत्कृष्ट बिझनेस, सगळ्यात सुरक्षित बिझनेस आणि सगळ्यातला स्टेबल बिझनेस म्हणजे हा जो आहे ना की ज्याला म्हटलं जातं डायरेक्ट सेलिंग बिझनेस. या डायरेक्ट सेलिंग बिझनेस मध्ये या डायरेक्ट सेलिंग बिझनेस मध्ये अनेक लोकांची अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण झालेत. मित्रांनो, तुमची सुद्धा स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी आलात ना तर या ठिकाणी आल्याच्या नंतर निर्णय घ्या. निर्णय जर नाही घेतला तर किड्या मुंग्यासारखे लोक कधी तुडवून जातील आपल्याला जर माहिती नाही पडणार. पण जर निर्णय जर घेतला तर दोन लाख दहा हजारची डरकाळी इथून फोडल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. जशी आमच्या आयुष्यामध्ये बदल झाले तसे शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये बदल होत तुम्हाला चांगला निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सदिच्छा सदिच्छा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. या ठिकाणी प्रोग्राम संपला जाहीर करतो. कोणाला चुकून जर वाईट वाक्य चुकीचं वाक्य केलं असेल तर माफ करा, पण शंभर टक्के फॉर्म फिलअप करा आणि शंभर टक्के प्राईज तुम्हाला विशेष करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.